नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर शुभ दुपार सगळ्यांना. आणि आत्ता पार एक सव्वा एक वाजलेली आहे आणि आत्ता मी स्वयंपाक केला आणि स्वयंपाक म्हणजे आमचा झाला होता, आमच्या ह्यांचा स्वयंपाक केला. कामावर गेले होते सकाळी आठ आठच्या आसपास केला असेल है ना, त्यावेळेस भेंडीची भाजी वगैरे झाली होती.
हम्म.
मग म्हणलं एक दसमीची भाकरी करते आणि जेवण करून जा. म्हणलं हां जेव, मी जेवण करतोय म्हणलं सकाळचं.
रात्री फराळाचं कमी पडलेलं,
हं.
त्यामुळे भूक लागली आता. रेशमावणी फराळाचं देणार नाही मी खायला, तसला हावरापणा करायचा.
हं.
मी नाही मरायला लागली परवा खायला.
हा मग वास आला सांग तिकडं.
बाय आली आहे. तर मग आत्ता मला फोन केला, अगं अश्विनी मला लय भूक लागली आहे. आणि
मग काय दुबई विनर खुश आहे ना दुबई? ए दुबई हा रे झालं अगं पट्ट्या
मी नाही जायच्या रईत झाली मी.
काय झालं तुझं?
रईत झालं माझं.
रद्द झालं होय तुझं? मग तिकीट कॅन्सल करायचं तुझं?
नाही झालं.
निघलंच नाही आणि कुठनं कॅन्सल करते?
होय. दाखवा तिकीट.
दावा की तुमच्याकडे दिले का?
हम्म
म्हणजे विमानवाली घरी आलती होय तिकीट द्याय.
हम्म हम्म.
तर काय नाही,
मित्रांनो वहिनीचा शीट नंबर सांगू तुम्हाला.
गप बसा की.
कशाला हो माणसाला हे करताय काही नसताना?
हम्म.
तर काय नाही, बायचं चाललंय सीताफळ खायचं. असं का सीताफळ लय आवडतं आमच्या बायला, ज्ञानूला, चिऊला आणि आमच्या आत्यांना सीताफळ लय आवडतं.
नाही आम्हाला आट्याला.
म्हणून तुम्ही सीताफळ झाड लावल्या सगळीकडे.
सगळी सीताफळाची झाडं आल्यात इथं. काय म्हणता मग, लय भूक लागली होती का?
हम्म.
हम्म?
हम्म.
म्हणजे स्वयंपाक तो केलाय का भाऊजींनी केलाय?
मी केलंय आता तिकडून आल्यानंतर.
भूक लय लागलेली, काय सांगू.
मला फोन केला, म्हणले लय भूक लागली अशी, मला दमच निघाला. म्हणले या घरी, लगेच करते अर्ध्या तासात.
हम्म.
खिचडी खाया हाटलात मिळते की.
घरी येईपर्यंत काय खरं आहे तेव्हा हॉटेलचं ह्याचं. मग केल्या दोन
चांगल्या तेलात तळत नाहीत.
काय बोलला भाऊजी आणि रोज तर बाहेरच खाता.
दोन भाकरी केल्या, बटाट्याची भाजी केली.
हा टाका लागला कर बोलल्या सगळ्याला त्राग येतो.
हम्म.
करवल्या सगळ्यालाच राग येतो ना. तर काय नाही, या तुम्ही पण जेवण.
मग का मग आमची बकी चालली तर काय माग माग चालला तिच्या दुबईला राखी मग.
ओके आम्ही नाही जात.
हा
जा घरी तुम्ही. तुमच्या बकलाचा
तिला तर पुढे घालून चालवली मी माझ्यासोबत.
बकेत आता दम निघा नाही नासकीला माझं
बाय नसल्यावर कसं व्हायचं माझं? मला ती एक दिवस घरी नसली तर करमत नाही. आणि मी चार सहा दिवस बाय विना कशी राहू?
लाटणं माझ्याच मागं लोडणं जलामलं ते माझ्याच मागं जायचं ते माझ्याच मागं शेवटपर्यंत.
खरं सांगू का, आम्ही पहिलीपासून बाई आहे ना ग, पहिलीपासून नववीपर्यंत एका वर्गात होतो.
ह्या शाळेत सुद्धा मला पुढच्या वर्गात बसलं नाही. ते आता काय बसायचे, आता तर काय मानगुटीवर बसली माझ्या.
ती पहिली ती दुसरीत गेली ना, आम्ही दुसरीतच बसायचो. मी, सोना आणि बाय आम्ही तिघे एका शाळेत बसायचो ना. आमची आई अंगणवाडीत शिकवायला असायची. अंगणवाडीत बसलो आणि अंगणवाडी सोडली. ही पहिलीत गेली का नाही, आम्ही अंगणवाडीत बसतच नसाय, पहिलीतच बसायचं. सर म्हणायचं बरं जाऊ द्या बसू द्यात पहिलीत. ही दुसरीत गेली, आम्ही दुसरीतच बसायला लागलो. मग हिला परत रिटर्न घेतली पहिलीत. पहिलं कसं बी चालायचं. आणि मग परत मी आम्ही दोघी एकाच वर्गात राहायला लागलो. आणि मग सोन्या परत मी आमच्या पाठीमागं.
तर असे आणि तेव्हापासून हिला सोडली नाही.
नाही अगं तू म्हण की जरा प्लीज माझ्या पाठीमागं तुम्हाला सोडायची का? मी जेव्हा जाईन तेव्हा तू सोडायची मला.
हा, तो जिथं तिथं मी, असं आहे माझं.
हा मग मित्रांनो तुम्ही लक्षात ठेवा इकडे या.
हा
आलंच.
हा
हं, काय बोला.
तर मी ह्याच्या मागे लागलो नव्हतो, ध्यानात ठेवा.
हम्म.
हा,
हम्म.
आलंच.
म्हणजे मी तुमच्या मागे लागलेले.
हम्म.
बसा.
पलटी मारू नये.
अशी सुटली असते का होया?
काय पलटी काय तर
अशी सुटली असते का मग सुबाळची सुबाळ नसते झालं तर.
नाही. आमच्या दोघी काय माहित काय नशीब आहे, पण दोघी जसं म्हणजे
होय भाऊजी, जे सीताफळ खायचंय का?
हा
कळतंय असं तर एक साथच आहे. आणि मला वाटायचं माझ्यासोबत कुणी नाही, हे जरी नाही आलं तरी चालेल, पण बाय आली पाहिजे असं चाललं होतं आणि ते झालं, सक्सेसच झालं.
मिळलं मग तर काय पटांगणात झालं माझं.
<laughs> असू द्या. तर काय म्हणता मग, छान झाली का भाजी बिजी बटाट्याची याची?
हम्म.
एक नंबर.
एक नंबर ना.
संध्याकाळी सातला जेवतात का काय आता?
हम्म.
नाही ती एकदा जेवतात दिवसात ना, आता काय माहिती संध्याकाळी जेवायला लागेल.
जेवायला लागणार की भूक भूक लागते रातचं.
नाही काम करायचं या, त्याच्यामुळं सकाळी लवकर गेले होते, आता एक दीड वाजली आणि ऊन भरपूर आहे, खाल्लं बी पाहिजे की जीवाला, दुसरं आहे का?
ती कोंबड्या.
मग त्यांना म्हणते मी ताकाची बॉटल वगैरे घेऊन पेत जा.
अगं अश्विनी उपास धरून वजन कमी झालं असतं तर मी आता रोज उपास धरला असता.
अगं वजनासाठी नाही धरत ती, धरतात आपलं असंच.
मग
त्यांची काय त्यांना श्रद्धा वाटली. आता ह्या वर्षी चौथं वर्ष आहे, चौथं आहे ना, चौथं वर्ष चाल
हम्म. हम्म.
नाही, ज्याची त्याची श्रद्धा. हम्म.
चौथं वर्ष चालू आहे त्यांना. आणि चांगले केलं पाहिजे घरात कोणी नाही कोणी.
चौथं वर्ष झालंय.
हम्म.
तुला पण आहे की वाटतं अडीच दिवसाचा? ओ उद्या सात आठ आणि नवव्या दिवशी, म्हणजे अडीच दिवसाचा उपवास धरते ती.
मी सातव्या माळापासून धरते. हम्म. नव्या माळावर सोडते.
चला तर मग कुणा कुणाला दुबईला जावं वाटते सांगा.
मला नाही जायचं, नका डोकं हो ग.
हम्म.
कशाला चिडवताय आम्हाला, आम्ही खरंच जाणार आहे, तुम्हाला ठेवून जाणार आहे, लक्षात राहू द्या. आणि ते दुबई दुबई सारखा प्रत्येक व्हिडिओ करू नका,
हम्म. हम्म.
उगं माझं डोकं दुखतंय या.
तुम्हाला एकदा एकदा सांगते.
बर बर
आम्हाला शॉपिंगला पैसे द्या धडाधड धडाधड तुम्ही आता फक्त,
बर बर.
आहे ना?
हम्म.
आहे ना बाई? तर काय नाही,
येऊ नको म्हणल्यावर कुठल्या डब्यात बसू असं झालंय माझं तर.
येऊ नको
येऊ नको म्हणल्यावर कुठल्या डब्यात बसू?
कुठल्या बी बसायचं, इमानाचं पंख्या इमानाच्या पंख्यात म्हणलं तरी बसायचं.
होय, येऊ नको म्हणल्यावर कुठल्या डब्यात बसू?
नाही पण मजा आली. आमच्या घरातली पहिली दोन व्यक्ती आमच्या म्हणजे फॅमिलीत ते दुबईला चालले, दोनच दोनच जण येतात ते दुबईला पहिल्यांदा चाललेत.
हो हो. अ असं काय समजू नका, असं काय नाही.
हम्म. आपल्या फॅमिलीला सांगतोय हो, दोनच व्यक्ती.
अयो कोंबड्या
काय या
गेल्या बाजूला सगळ्या.
बाजरी टाकली उन्हात. बरं असू द्या, लय झालं पकवायचं.
आत्या म्हणून तिकडे बसली होय जाऊन खवळं ना मला.
बाय बाय सगळ्यांना. कसं वाटलं आपला छोटासा व्हिडिओ? केली जरा मस्ती है ना, गंमत. आलं होतं हे जेवायला तर मग.
हा,
जेवाय आलं का मस्ती करायला आलते?
तर करा या दोघ जणांना लाईक करा. आणि दुबई आणि दुबई आमच्या घरातल्या दोनच पहिल्या व्यक्ती म्हणजे अश्विनी आणि रेश्मा वहिनी.
अय ग बसा, नका डोकं खाऊ ग.
बरं आम्ही दुबईला जाणार आहे, तुम्ही कुठं जाणार आहे?
हा,
ते बारामतीला
आम आम्ही म्हणलं ना आम्ही दुबईला जाणार आहे. आम्ही आम्ही कुठं जाणार आहे?
थायलंडला.
बँकॉक. नाही, बँकॉकला जाणार आहे. कुठं जाणार आहे तुम्ही?
बँकॉक.
बँकॉक.
तिकडं काय असतं?
कुठं आहे पासपोर्ट? कुठं ठेवलाय? होय.
माझं एका दिवसात पासपोर्ट मिळेल माझा.
हं, बघा तोंड तोंड बघा एका दिवसात.
बाय.
<laughs> सीताफळ काढलं, बी ताटात टाकलं.
नाही येडी काय टाटाच म्हणली पार अश्विन. अश्विन तर काय लागत वागती का म्हणून कोंबड्या सगळ्या गेल्या.
बर, बाद झालं, चेष्टा मस्करी बाद झाले.
हं.
हा, दुबई, चलो दुबई.
चलो दुबई. बाय, चलो दुबई.
आता सांगितलंय ना.
चलो दुबई. येऊ नको म्हणल्यावर.
उग उग काय सारखी चेष्टा करायची, जाते कोंबड्या हाणून आता बघ बरं तिकडे इकडे करून गेल्या का नाही कोंबड्या सगळ्या.
बर, कोंबड्यांना हाणून आली.